एक बौद्ध समाजाचा व्यक्ती सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश होतो. महाराष्ट्रात पहिल्यांदा आल्यानंतर महाराष्ट्र शासन कुठलाही प्रोटोकॉल न पाळता त्यांच्यासोबत संकुचित पद्धतीने वागतात. हे बघून खरंच मनुवाद संपलाय का? येथील जनसामान्य लोकांचा लोकप्रश्न. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. सर्वोच्च न्यायालयाचा सरन्यायाधीश महाराष्ट्रात पहिल्यांदा आल्यानंतर येथील राज्याचे मुख्य सचिव तसेच DGP, CP protocol न पाळता उपस्थित नसतात. हे बघून खरंच मनुवाद संपलाय का, हा जनसामान्य लोकांना प्रश्न पडत असून लोकांच्या मते भूषण गवई हे सर्वोच्च न्यायपालिकेचे सरन्यायाधीश असून त्यांच्या अंतर्गत 8 केंद्रशासित प्रदेश येतात. ते राष्ट्रपतीच्या नंतर अखत्यारीत आहेत. त्यामुळे सरन्यायाधीश साहेबांना प्रेसिडेंट ऑफ इंडियाचे क्रोमो प्रोटोकॉल फॉलोबद्दल चांगलीच माहिती आहे. त्यामुळे स्वतः गव्हर्नमेंटच्या प्रोटोकॉलचे पालन करत त्यांनी ॲक्ट 141 DB तसेच 142 AC वापरावेत, तो त्यांचा अधिकार आहे.
महाराष्ट्र राज्यातला एक व्यक्ती चीफ जस्टिस ऑफ इंडिया म्हणून महाराष्ट्रात पहिल्यांदा येत असताना महाराष्ट्राच्या चीफ सेक्रेटरीला किंवा महाराष्ट्राच्या डायरेक्टर जनरल ऑफ पोलीसला किंवा मुंबईच्या पोलीस कमिशनरला तिथे येण्याची योग्यता वाटत नसेल तर त्याबद्दल त्यांनीच विचार करायला पाहिजे की मला प्रोटोकॉलचा बिलकुलही हे नाही आहे. मी अजूनही अमरावतीला जातो, नागपूरला जातो, तर मी पायलट एस्कॉर्ट घेऊन जात नाही. सुप्रीम कोर्टात येईपर्यंत अमरावतीला न्यायालयात असताना मी मोटरसायकलवरून फिरायचो मित्रांच्या. परंतु it's a question of respect by the other organs of the institution to the judiciary. एका राज्यघटनेच्या एका संस्थेचा प्रमुख ज्या वेळा पहिल्यांदा या राज्यामध्ये येत असेल आणि तोही त्या राज्याचा, तर जी वागणूक त्यांनी दिली ती योग्य आहे की नाही हा त्यांनीच त्यांचा विचार करावा. या लहान लहान गोष्टीमध्ये मला हे नाही, दुसरा एखादा आमच्यातला एखादा कोणी असता तर आर्टिकल 142 किंवा 140 लहान लहान गोष्टी आहेत, पण तुम्ही उल्लेख यासाठी केला की लोकांना कळलं पाहिजे.